S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मे महिन्यापासून राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी व आरोग्य सेवा कर्मचारी संघटना समन्वयक समितीचा सुरू असलेला कामबंद आंदोलन तसेच अधिकारी घेराव आंदोलन हे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले असून नवीन भरती प्रक्रियेत सर्व जुन्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात यावा या मागणीसाठी सिन्नर येथील शिष्टमंडळाने आमदार माणिकराव कोकाटे यांची भेट घेत निवेदन देण्यात आले. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून अत्यल्प मानधनावर आरोग्यसेवा देणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेत विनाशर्त सर्वांचे समायोजन व्हावे यासाठी केलेल्या आंदोलनाची दखल घेत आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिल्याने हे आंदोलन मागे घेतले आहे. मात्र यापूर्वीही असे आश्वासन देऊन अटी शर्ती लागू केल्याने आरोग्यमंत्र्यांकडे सिन्नरच्या कर्मचाऱ्यांची शिफारस व्हावी व आमदार माणिकराव कोकाटे यांनी या प्रकरणात वैयक्तिक लक्ष घालून सर्व कर्मचाऱ्यांना भरती प्रक्रियेत समाविष्ट करण्यात मदत करावी यासाठी सिन्नर येथील शिष्टमंडळाने आमदार कोकाटे यांची भेट घेत मागण्यांबाबत निवेदन दिले असून आमदार कोकाटे यांनीही त्याबाबत वैयक्तिक लक्ष घालणार असल्याचे शब्द दिले आहे. या प्रसंगी कंत्राटी कर्मचारी व आरोग्य सेवक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह अवधूत आढाव.
नमस्कार, आम्ही आरोग्य कंत्राटी कर्मचारी आहे. जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही कामकाज करत होतो. मध्यंतरी आमचा संप झाला आहे. संप आता मिटलेला आहे, पण याच्यात माननीय म महोदय आपले आरोग्यमंत्री यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं आहे, तुम्हाला समायोजनासाठी आम्ही आर आर बदलतो आहे आणि बृहत आराखडा बदलतो आहे, पण आमची जी भरती होणार आहे याच्या पहिले आम्हाला हे काम झालेलं योग्य वाटतं. त्याच्यामुळे बरं बरेच आमचे कर्मचारी आहे जे या दहा ते पंधरा वर्षापासून काम करत आहे, त्यांचं काम या नियमित भरतीमध्ये होईल. तर यासाठी आम्ही सन्माननीय आपले लोकप्रिय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना विनंती केलेली आहे की त्यांना माननीय मंत्री महोदय टोपे साहेब यांच्यासोबत त्यांनी चर्चा करून आमचा जो प्रश्न आहे हा मार्गी लावा आणि ह्या भरतीमध्ये आमचे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांचे काम होईल यासाठी आम्ही सन्माननीय आमदार महोदयांना बोललेलो आहे. आणि याबाबत त्यांनीही आम्हाला ज्यावेळेस ते मुंबईला जाणार आहे त्यावेळेस ते माननीय आरोग्य साहेब आरोग्यमंत्री साहेबांशी बोलणार आहे. याबाबत आम्ही सन्माननीय आमदार साहेबांचे खूप ऋणी आहोत, जेणेकरून त्यांनी आमचा हा प्रश्न माननीय महोदयांजवळ मान मानण्याचा जो सकारात्मक निर्णय घेतलेला आहे यासाठी आम्ही त्यांचे मनस्वी आभार मानतो.